Street style food recipe प्रकार एक पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून घ्यायची म्हणजे छान एकसारखी वाटली जाते. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घ्यायचं. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंफार जाडसर राहिलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, थेंबभरही पाणी न घालता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून बारीक असं मी वाटून घेतलं आहे. वाटण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जास्त मोठं ठेवलं नाहीये, बारीकच केले आणि पुन्हा सांगते, पाण्याचा वापर अजिबात केला नाही. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी यामध्ये इथे मी मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर देठासहित घ्यायची आणि त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता या ठिकाणी हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी नायलॉन शेव, जे आपण पोहे उपीटावरती टाकण्यासाठी वापरतो ना, ती घालायची आणि दोन चमचे यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दही घालायचं. त्यासोबतच इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. आता इथे मी ज्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या लहान आहेत, त्यामुळे मी चार ते पाच वापरल्या आहेत. तुम्ही घेतलेल्या जर मोठ्या असतील तर फक्त दोन किंवा तीनच वापरा. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. एक तीन ते चार चमचे पाणी मी या ठिकाणी घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. छान अशी चटणी तयार करून घ्यायची. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही चटणीचा रंग पाहू शकता, काय सुंदर आलाय. त्यासोबतच या चटणीची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. त्यामुळे पाण्याचा वापर जास्त प्रमाणामध्ये करू नका. आता इथे चटणीसुद्धा तयार झाली आहे, वाटण तयार आहे. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. पण मोहरी घालण्याआधी लक्षात ठेवा, तेल छान कडकडीत गरम झालेलं असावं. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. आणि आता यामध्ये जे आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण घालायचं. आणि आता या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत मंद आचेवरतीच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीडियम किंवा मोठ्या आचेवरती हे जर तुम्ही परतून घेतलं तर मिरची लसूण लगेच करपू शकतो. तर इथे पहा, मंद आचेवर वाटण मी कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा मी हळद घातली आहे. आणि आता एक अर्धा मिनटं या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मंद आचेवर हे परतून घ्यायचं.
त्यानंतर आता यामध्ये इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतले आहेत. ते बटाटे अशा पद्धतीने हाताने चुरून यामध्ये घालायचे. खिसणीने खिसून घालायचे नाहीत किंवा जास्त प्रमाणामध्ये मॅशसुद्धा करायचे नाहीत. अशा पद्धतीने मोठ्या फोडींमध्ये हे बटाटे आपल्याला हाताने चुरूनच यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं. बटाटा या मसाल्यामध्ये एकसारखा मिक्स झाला पाहिजे आणि बटाटा मसाल्यासोबत मिक्स झाला की एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर परतून घ्यायचा. म्हणजे आपण या ठिकाणी जे काही मसाले वापरले आहेत त्याचा फ्लेवर बटाट्यामध्ये छान उतरतो. तर इथे एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर मसाल्यासोबत बटाटा मिक्स करून मी परतून घेतला. त्यानंतर आता यामध्ये एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हा बटाटा आपल्याला एक मिनिटभर मीडियम टू लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आपलं बटाट्याचं स्टफिंग म्हणजे ही बटाट्याची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करायचा आणि ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. आता भाजी थंड होतीये तोपर्यंत आपण या ठिकाणी बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी बाउल घेतलाय. आता या ठिकाणी बेसन पीठ घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी सेट करून घ्या आणि त्या वाटीने दोन वाटी इतकं हे बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती, आणि अर्धा चमचा किंवा चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. आणि त्यानंतर हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर या बेसन पिठामध्ये सुरुवातीला एकसारखी मिक्स करून घ्यायची. पावडर मसाले बेसन पिठामध्ये एकसारखे मिक्स करून घेतले की आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी मी पुढे तुम्हाला दाखवेनच, पण लक्षात ठेवा एका वेळी जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. त्यासोबतच या ठिकाणी आपण दोन वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ भिजवून घेण्यासाठी पाण्याचं किती प्रमाण लागलं ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून बेसन पिठाचं हे बॅटर मी तयार करून घेतलं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या नाहीत. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट, यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात करणार नाही. त्यासाठी काय करायचं, हे बेसन पीठ अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत एक दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं. अशा पद्धतीने बेसन पीठ एक दोन मिनटं कंटिन्यू फेटून घेतलं ना की यामध्ये सोडा घालायची अजिबात गरज नाही. बेसन पीठ तळल्यानंतर छान फुलतं आणि पदार्थसुद्धा छान खुसखुशीत कुरकुरीत तयार होतो. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत हे बेसन पीठ मी छान असं फेटून घेतलं आहे. आणि या ठिकाणी हे बॅटर तयार करण्यासाठी ज्या वाटीने मोजून मी बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दीड वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी मला लागलं आहे.
आता या ठिकाणी या बेसन पिठाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. त्याआधी तुम्ही बॅटर पाहू शकता, छान फ्लफी तयार झाला आहे आणि या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. चमच्यामध्ये पीठ घेतल्यानंतर ते एकसारखं यामध्ये पडतंय, अजिबात मधून तुटत नाहीये. तर इथे आपलं बेसन पिठाचं बॅटर तयार झालं आहे. त्यासोबतच आपण जी भाजी तयार करून घेतली होती, म्हणजे जे बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग तयार करून घेतलं होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले. त्यानंतर आता इथे मी काही ब्रेड स्लाइस घेतले आहेत. आता या ठिकाणी आपण जेवढं साहित्य घेतले त्यासाठी तुम्हाला आठ ब्रेड स्लाइस या ठिकाणी लागू शकतात. त्यानंतर आता या ब्रेड स्लाइसवरती आपण जी हिरवी चटणी तयार करून घेतली आहे ती लावून घ्यायची. आता या ठिकाणी जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर चटणीऐवजी टोमॅटो केचप वापरलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही जर घरामध्ये सर्वांना खाण्यासाठी बनवत असाल ना तर या पद्धतीने ही चटणी बनवून लावा, खरंच चव याची अप्रतिम लागते. तर इथे पहा, सर्व ब्रेड स्लाइसवरती मी ही हिरवी चटणी लावून घेतली आहे. त्यानंतर आता याच्यावरती आपण जी बटाट्याची भाजी तयार करून घेतली आहे ना ती लावून घ्यायची. तुम्हाला हवं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये ही भाजी तुम्ही या ब्रेड स्लाइसवरती लावून घेऊ शकता. जास्त प्रमाणामध्ये स्टफिंग आवडत असेल तर जास्त प्रमाणामध्ये लावून घेतली तरी चालेल, कमी प्रमाणामध्ये स्टफिंग आवडत असेल कमी प्रमाणामध्ये लावून घेतली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एक तीन ते चार चमचे ही बटाट्याची भाजी या ब्रेड स्लाइसवरती लावून घेतली आहे. आता हा ब्रेड स्लाइस आपण बाजूला ठेवूयात आणि दुसरा एक ब्रेड स्लाइस घेऊन त्याच्यावरती सुद्धा हिरवी चटणी लावून घ्यायची. आता या ठिकाणी तुम्हाला मी पुन्हा सांगते, एका ब्रेड स्लाइसवरती आपण हिरवी चटणी लावून घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर आता दुसऱ्या ब्रेड स्लाइसवरती तुम्ही टोमॅटो केचप लावू शकता किंवा मग जी चिंचेची लाल चटणी असते ना तीसुद्धा लावून घेऊ शकता. आमच्या घरी जास्त गोड आवडत नाही, चटपटीत झणझणीतच आवडतं, त्यामुळे मी दोन्ही ब्रेड स्लाइसवरती ही हिरवी चटणीच लावून घेतली आहे. आता काय करायचं, ज्या ब्रेड स्लाइसवरती आपण बटाट्याचं स्टफिंग लावून घेतलं आहे ना त्याच्यावरती ही ब्रेड स्लाइस ठेवायची. आता या ठिकाणी एक खास टीप मी तुम्हाला सांगते. प्रत्येक वेळी आपण जेव्हा बाहेर हे ब्रेड पॅटीस किंवा ब्रेड पकोडा खातो ना तेव्हा तो फक्त मधून कट केलेला असतो, म्हणजे त्रिकोणी आकारामध्ये, आणि तसाच तळला जातो. पण आज आपण तसं न करता हे जे ब्रेड पॅटीस म्हणजे ब्रेड पकोडा आहे ना तो चार भागामध्ये कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने कट करून घेतला की आपल्याला बेसन पिठामध्ये अगदी तो व्यवस्थित बुडवता येतो. बेसन पिठामध्ये बुडवल्यानंतर तो तुटत नाही आणि तळतासुद्धा अगदी व्यवस्थित येतो. त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये तेलसुद्धा शोषलं जात नाही आणि हा ब्रेड पकोडा आतपर्यंत अगदी छान तळला जातो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मस्त आतमध्ये स्टफिंग भरलं गेलंय. दोन्ही ब्रेड स्लाइसवरती चटणीसुद्धा छान पसरवली गेली आहे आणि अशा पद्धतीने हे चार स्लाइस मी कट करून घेतले आहेत. गॅसवर मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, तुम्हाला या ठिकाणी हात भरवायची सुद्धा गरज नाही. तर काय करायचं, अशा पद्धतीने दोन चमचे घ्यायचे तयार केलेला जो ब्रेड पकोडा आहे तो यामध्ये अशा पद्धतीने डीप करायचा म्हणजे बुडवून घ्यायचा आणि चमच्याने उचलून हा असाच तेलामध्ये सोडायचा. तर त्यासाठी इथे पहा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता हा ब्रेड पकोडा म्हणजे ब्रेड पॅटीस जसं मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने बेसन पिठामध्ये डीप करायचं, चमच्याने उचलून तेलामध्ये सोडायचं. एका वेळी फक्त चार ते पाचच ब्रेड पकोडे म्हणजे ब्रेड पॅटीस तेलामध्ये सोडायचे आणि तळून घ्यायचे. जास्त प्रमाणामध्ये जर सोडले तर तेल थंड होतं आणि यामध्ये जास्त प्रमाणात शोषलं जातं आणि व्यवस्थित हे तळलं सुद्धा जात नाही. त्यामुळे एका वेळी फक्त चारच हे ब्रेड पॅटीस तेलामध्ये सोडायचे आणि तळून घ्यायचे. सुरुवातीला गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि हे ब्रेड पकोडे एका बाजूने तळले जात आहेत, दुसऱ्या बाजूने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने झाऱ्याने तेल सोडत राहायचं. एक मिनिटभर हे ब्रेड पकोडे मोठ्या आचेवरती एका बाजूने छान तळून झाले की आता पलटी करायचे. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता मीडियम फ्लेमवर म्हणजे मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे ब्रेड पॅटीस म्हणजे ब्रेड पकोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत मध्यम आचेवरती हे ब्रेड पकोडे म्हणजे ब्रेड पॅटीस मी तळून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय आणि छान क्रिस्पी कुरकुरीत असे हे ब्रेड पॅटीस बनून तयार होतात. त्यासोबतच हे ब्रेड पॅटीस म्हणजे ब्रेड पकोडा तेलामधून काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट दिसत नाहीये. आता हे सर्व ब्रेड पकोडे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले ब्रेड पकोडे म्हणजे ब्रेड पॅटीससुद्धा तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व ब्रेड पकोडे म्हणजे ब्रेड पॅटीस मी तळून घेतले आहेत आणि मस्त हिरव्या चटणीसोबत आणि टोमॅटो केचपसोबत सर्व केले आहेत. दिसायला जेवढे सुंदर दिसतायत ना तेवढेच चवीला सुद्धा भन्नाट झाले आहेत. आणि नेहमी गाड्यावर जसे हे ब्रेड पॅटीस म्हणजे ब्रेड पकोडे मिळतात त्या पद्धतीने बनवण्यापेक्षा एकदा माझ्या या पद्धतीने चौकोनी आकारामध्ये कट करून अशा पद्धतीने छोटे छोटे बाईट बनवून पहा, खरंच अप्रतिम तयार होतात. कोटिंगसुद्धा सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित बसतं आणि याचा तुम्ही आवाजसुद्धा ऐकला असेल, मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हे तयार होतात. त्यासोबतच इथे हा ब्रेड पकोडा तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतमध्ये तुम्ही याच्या स्टफिंग पाहू शकता किती मस्त झाला आहे आणि त्यासोबतच आतमध्ये जी बेसन पिठाची लेअर आहे ती सुद्धा तुम्ही पाहू शकता आतपर्यंत छान अशी तळली गेली आहे, अजिबात कच्ची नाही आहे. आणि हा ब्रेड पकोडा म्हणजे ब्रेड पॅटीस जास्त तेलकटसुद्धा नाही आहे, म्हणजे घरच्या घरी अगदी स्वच्छतेत बनवलेलं पौष्टिक आणि पोट भरून खाता येईल असं हे ब्रेड पॅटीस म्हणजे ब्रेड पकोडा तुम्ही बनवू शकता. Street style food recipe प्रकार दोन पाहूयात.
त्यासाठी सर्वात आधी इथे भाज्यांचं प्रमाण पहा. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. मध्यम आकाराचा असेल तर दोन कांदे घ्या. एक वाटी किसलेलं गाजर, अर्धी शिमला मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आणि एक वाटी एकदम बारीक चिरून घेतलेला कोबी. या ठिकाणी कोबी तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. आणि या वाटीने मोजून या ठिकाणी या सर्व भाज्या मी घेतल्या आहेत. अगदी कांदा सुद्धा या वाटीने मोजून एक वाटी आहे. त्यानंतर आता इथे मी एक बाउल घेतलाय. यामध्ये ज्या आपण भाज्या घेतल्या आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या आणखी भाज्या घालू शकता. विशेष म्हणजे तुम्ही यामध्ये बीट जरी घातलं ना तरीसुद्धा चालेल. फक्त बीट या ठिकाणी अर्धी वाटीच वापरा, जास्त प्रमाणामध्ये वापरू नका, नाहीतर मग बीटाची चव उग्र असते, या पदार्थाची चवसुद्धा हलकीशी तशीच लागेल. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मिरेपूड, एक चमचा यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे. तुम्हाला जर तिखट बनवायचं असेल तर लाल मिरची पावडर तिखट असणारी वापरू शकता. एक चमचा यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे सोया सॉस घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच आता यामध्ये इथे मी तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअर वापरू शकता. आणि अर्धी वाटी मैदा घेतलाय. या ठिकाणी ज्या वाटीने मोजून भाज्या घेतल्या होत्या ना त्याच वाटीने मोजून मी मैदा घेतला आहे आणि ज्या चमच्याने मोजून मसाले घेतले आहेत त्या चमच्याने मोजून तीन चमचे तांदळाचं पीठ घेतले. आता हे सर्व आपल्याला पाणी न घालता एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्यांना सुटणाऱ्या पाण्यामध्येच हा मैदा अगदी छान व्यवस्थित एकसारखा मिक्स होतो. तर इथे पहा, छान असं हे मिश्रण तयार झालं आहे. थेंबभरही मी या ठिकाणी पाण्याचा वापर केला नाही. आता या स्टेपला तुम्ही यामध्ये मीठ आहे का चेक करू शकता. मिठाचं प्रमाण कमी असेल तर थोडंसं घाला आणि याच स्टेपला मिक्स करून घ्या. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय ना त्याचे पेढ्याच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. आता या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हव्या आहेत तेवढ्या आणि त्या आकारामध्ये गोळे तयार करून घेऊ शकता. आता इथे पहा, हे गोळे एकसारख्या आकारामध्ये तयार व्हावेत त्यासाठी अशा पद्धतीने एखादा चमचा घ्यायचा, एक चमचा मिश्रण हातावरती घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही सर्व गोळे तयार करून घेतले ना की छान एकसारख्या आकाराचे गोळे तयार होतात. आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे गोळे सुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. पाहू शकता एकदम परफेक्ट आणि एकसारख्या आकाराचा हा गोळा सुद्धा तयार झालाय. तर इथे पहा, तयार मिश्रणाचे सर्व गोळे मी तयार करून घेतले आहेत आणि या ठिकाणी आपण जेवढ्या प्रमाणामध्ये भाज्या घेतल्या होत्या ना तेवढ्यामध्ये मध्यम आकाराचे वीस ते एकवीस मंचुरियन बॉल्स बनवून तयार होतात. आता हे मंचुरियन बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर हे जे तयार केलेले मंचुरियन बॉल्स आहेत ते तेलामध्ये सोडायचे. एका वेळी जास्त मंचुरियन बॉल्स तेलामध्ये सोडायचे नाहीत. एक सहा ते सात तळून घेऊ शकता.
जास्त प्रमाणामध्ये जर हे मंचुरियन बॉल्स तेलामध्ये सोडले तर तेल थंड होतं आणि यामध्ये जास्त तेल शोषलं जातं आणि हे तेलामध्ये सुटूसुद्धा शकतात. त्यामुळे एका वेळी सहा ते सात मंचुरियन बॉल्स तेलामध्ये सोडायचे. सुरुवातीला हे मंचुरियन बॉल्स तेलामध्ये सोडले की मोठ्या आचेवर एक अर्धा मिनिटभर एका बाजूनी तळून घ्यायचे. एक अर्धा मिनिटभर खालच्या बाजूने हे मंचुरियन बॉल्स तळून झाले की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे मंचुरियन बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, हलका हलका रंग बदलायला लागलाय. आता याच पद्धतीने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे पहा, सर्व मंचुरियन बॉल्स मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवर तळले की आतपर्यंत छान तळले जातात, आतमध्ये अजिबात कच्चे राहत नाहीत. त्यामुळे मैदा आणि तांदळाचं पीठसुद्धा कच्चं राहत नाही, अगदी व्यवस्थित हे तळले जातात. तर इथे पहा, सर्व मंचुरियन बॉल्स मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले मंचुरियन बॉल्ससुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. फक्त काय करायचं, पहिली बॅच तळून घेतली की गॅसचा फ्लेम मोठा करायचा. एक मिनिटभर मोठ्या आचेवरती तेल पुन्हा गरम करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा. तयार मंचुरियन बॉल्स तेलामध्ये सोडायचे आणि जसं मी आत्ता दाखवलं त्या पद्धतीने तळून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व मंचुरियन बॉल्स मी तळून घेतले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा. कढईमध्ये जे तेल शिल्लक आहे ते सर्व तेल एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. कढईमध्ये फक्त चार ते पाच चमचे तेल आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. तर इथे पहा, कढईमधून सर्व तेल मी काढून घेतले. एक चार चमचे तेल कढईमध्ये शिल्लक ठेवले. आता गॅस पुन्हा चालू करायचा, तेल छान गरम करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतले ते घालायचं. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि आता आलं, हिरवी मिरची आणि लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचे. आणि सर्वात महत्त्वाचं, गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे, अजिबात मीडियम किंवा लो करायचा नाही. लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतलाय. त्यासोबतच एक मध्यम आकाराची शिमला मिरचीसुद्धा उभी पातळ चिरून घेतली आहे, ती घालायची आणि मोठ्या आचेवरच एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. जास्त लालसर रंग येईपर्यंत परतायचं नाही, थोडंफार शिमला मिरची आणि कांदा कच्चा राहिला पाहिजे. तर इथे मोठ्या आचेवर एक दोन ते तीन मिनटं शिमला मिरची आणि कांदा मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची, एक चमचा सोया सॉस, दोन चमचे रेड चिली सॉस आणि त्यासोबतच चार चमचे टोमॅटो केचप घालायचं. सोया सॉस जास्त प्रमाणामध्ये घालू नका, एक चमचा पुरेसा आहे. त्यानंतर आता हे सर्व सॉस यासोबत मिक्स करून घ्यायचे.
आता हे सॉस भाजीसोबत मिक्स होत आहेत तोपर्यंत इथे आपण एक बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि सैलसर मिश्रण याचं तयार करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जे आपण मंचुरियनची ग्रेव्ही बनवतोय ना त्यासाठी लागणार आहे. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान सैलसर असं बॅटर मी तयार करून घेतलंय. आता कॉर्नफ्लोअरचं मिश्रण तयार होईपर्यंत भाज्या आणि सॉससुद्धा छान परतले गेले. आता हे मिश्रण यामध्ये घालायचं आणि सर्व साहित्यासोबत एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं. तर इथे लक्षात ठेवा, सुरुवातीपासून आपण कॉर्नफ्लॉवरचं बॅटर यामध्ये घालेपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा ठेवला होता. कॉर्नफ्लॉवरचं बॅटर घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि छान रंग बदलेपर्यंत हे सर्व परतून घ्यायचं. रंग बदलेपर्यंत परतून घेतलं की आता हे आपल्याला आणखी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवरचा कच्चेपणा निघून जाईल. त्यासाठी यामध्ये मी एक अर्धा बाउल पाणी घातले. पाणी घातल्यानंतर हे आपल्याला शिजवून घ्यायचं एक दोन मिनटं, पण सतत चमच्याने हलवत राहायचं. त्यानंतर आता यामध्ये मंचुरियन बॉल्स घालायचे आणि त्यानंतर पुन्हा या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि तीन ते चार मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता हे मंचुरियन्स तुम्हाला असेच खायचे असतील स्टार्टर म्हणून तर तुम्ही पाण्याचं प्रमाण म्हणजे ग्रेव्हीचं प्रमाण यामध्ये कमी ठेवू शकता. फ्राईड राईससोबत किंवा रोटीसोबत खायचे असतील ना तर अशा पद्धतीने हलकीशी ग्रेव्ही याला ठेवू शकता, नंतर हे घट्टसर होतंच. तर इथे पहा, मंचुरियन बॉल्स घातल्यानंतर मध्यम आचेवरती ही ग्रेव्ही मी छान तीन ते चार मिनटं शिजवून घेतली आहे. परफेक्ट अशी मंचुरियन आणि त्याची ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपण सर्व करूया. तर इथे पहा, मस्त असे मंचुरियन आणि त्यासोबत ग्रेव्ही तयार आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कोबी घालायचा आणि गरमागरम सर्व करायचं. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते मंचुरियन किती सॉफ्ट तयार झाला आहे. त्यासोबतच तुम्ही आतूनसुद्धा हे मंचुरियन पाहू शकता, एकदम छान कापसासारखं आहे आणि आतपर्यंत तळलं गेलं आहे. इतकं परफेक्ट तयार झाले ना, अगदी गाड्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्यापेक्षासुद्धा जबरदस्त. तर आता तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना बाहेर गाड्यावर अस्वच्छतेत बनवलेले असे पदार्थ देण्यापेक्षा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तुमची मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या सर्व भाज्या घालून एकदा हे व्हेज मंचुरियन नक्की बनवून पहा आणि त्यासोबत ग्रेव्हीही. तर इथे आपले दोनही प्रकारचे street food बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला या दोन्हीतील कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच पद्धतीने हे दोन्ही पदार्थ मुलांना बाहेर अस्वच्छतेतले बनवलेले न देता घरच्या घरी अगदी स्वच्छतेत आणि साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले द्या.
तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी असेच रेसिपी व्हिडिओज पाहायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.